बाबूराव गणपतराव आपटे. म्हणजे
ये तो मेरा नाम है रे बाबा राजू.
हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. आता सकाळी सकाळी माझी मस्त देवपूजा झाली आणि पारायण वगैरे असं सगळं आटोपलं माझं. त्याच्यानंतर आता मी क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. छान सगळे घरं झाडून घेतले आणि त्याच्यानंतर मस्तपैकी मस्त फिनाईल टाकून आहे ना घरं मस्त पुसून घेतले. आमच्या ना इकडं हॉलची जी फरची ना तर तिला हे थोडे ॲसिडचे डाग आहेत, त्याच्यामुळे ते पुसून आणि नाही पुसून तसेच दिसतात. त्याच्यावर काही उपाय असेल तर तुम्ही नक्की सांगा मला. घरातली सगळी क्लिनिंग वगैरे आवरून झाली आणि त्याच्यानंतर आता टिफिनची तयारी करत होती, म्हणजे स्वयंपाकाची. आणि आज आहे ना मी मस्त वांग्याची भाजी करून घेणार आहे. तर त्याच्यासाठी आधी वांगे कापून घेतले आणि मिठाच्या पाण्यात टाकून दिले थोडेसे. आणि आता खोबरं किसून घेतलं, थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि हा कांदा घेतलेला आहे, लसूणच्या पाकळ्या, असं सगळं आहे ना आता हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे मी. आता इकडं मी कुकर ठेवलेला आहे, शिट्ट्या घेणार आहे मी कुकरमध्ये, म्हणजे लवकर भाजी होते टिफिनच्या वेळेला. जिरं राई टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये जे आपण का वांगे कापून घेतले होते ना तर ते वांगे छानपैकी तेलामध्ये मी मस्त परतून घेतले आधी. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चटणी, मीठ, हळद, मसाला, गरम मसाला, काळा मसाला असं सगळं टाकून ते पण तेलामध्ये वांग्यांसोबत परतून घेतलं. आणि आता हा जो आपण मसाला वाटून घेतला होता ना तर तो टाकून दिलेला आहे इकडं. तर तुम्हाला वाटलं तुम्ही कांदे आणि खोबरं भाजून पण करू शकता, त्याच्याने पण वेगळी चव येते. आणि कधी कधी असं कच्चा कांदा किंवा कच्चं खोबरं असा पण मसाला करून पाहायचा, त्याच्याने पण छान चव येते. फक्त कुकरमध्ये आपण त्याला काय करायचं आहे, तो दोन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आहे ना असं थोडंसं फक्त झाकण खोलल्यानंतर, म्हणजे शिट्टी झाल्यानंतर झाकण खोलून घ्यायचं आणि मग थोडीशी एक उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे छान तेल सुटतं आणि मस्त लागते भाजी चविष्ट अशी. तर इकडं मला आता आलू पराठे पण करून घ्यायचे होते, तर त्याच्यासाठी कणिक मळून घेतली. त्याच्यामध्ये मस्त मीठ टाकलं आणि तेल टाकलं थोडं जास्तीचं आणि कणिक मळून घेते आहे. आणि आलू पराठ्यांसाठी जी भाजी असते ना ती आपली साधे बटाटे उकळून घेतले आणि मस्तपैकी कांद्यांमध्ये हिरवी मिरची, कढीपत्ता वगैरे असं टाकून आहे ना थोडेसे लसूणच्या पाकळ्या, अद्रक लसूणची पेस्ट असं टाकून बटाटे परतून घेतलेले आहेत आणि फक्त मॅश करून घेते ते आता. आणि असं आपण आलू पराठ्यांची भाजी बनवून घ्यायची असते.
ऑफिसला जाण्याआधी म्हटलं थोडंसं नाश्त्याला आलू पराठे करू आणि मुलं पण आता घरीच आहेत, टिफिन असतो त्यांचा स्कूलचा, तर टिफिनला देते. मग त्यांचं पण टिफिनचा टायमिंग असतो साधारण दहा साडेदहा, तर मग त्यावेळेला आपलं त्यांच्यासाठी नाश्ता असं तयार झालाच पाहिजे. मग त्यांना कसं सवय असते ना त्यांची स्कूलची, तर त्याच्यासाठी मग मी रोज असं काहीतरी बनवत असते. तर आज म्हटलं चला आलू पराठे बनवते. तर आलू पराठे कसं तुम्ही आपण जसं पुरणाच्या पोळ्या करतो ना तव्यावरच्या, त्याच पद्धतीने एक थोडंसं लाटून घ्यायची पोळी चपाती आपल्याला, त्याच्यामध्ये थोडीशी भाजी घ्यायची आहे आणि मग सगळं कवर करून घ्यायचं आणि मग पराठा लाटून घ्यायचा आहे. तर असं मस्तपैकी तेल लावून शेकून घ्यायचं आहे छान. तुम्हाला वाटलं तुम्ही तूप पण लावून घेऊ शकता, ज्यांना आवड जशी आवड जशी असेल तसं तुम्ही करू शकता. तर कणिक साधीच आहे, त्याच्यात मी मैदा वगैरे काहीच टाकलेला नाही आहे आणि भाजी जास्तीची भरलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंफार तिकडं भाजी जास्त बाहेर आलेली थोडीफार दिसत असेल. आता झाला आहे सर्वांचा नाश्ता वगैरे. तिकडं कृष्णा तुम्हाला दिसत असेल नाश्ता करते. यांचा टिफिन बांधला मी, मस्त वांग्याची भाजी सोबत कैरीची भाजी पण होतीच आपली, तर ती दिली आणि आता ते निघतायत. साधारण वाजलेत आता नऊ. आणि मी पण मग केव्हाची आवरत होती, तुम्ही बघितलं सगळं क्लिनिंग वगैरे करण्यामध्ये, टिफिन करण्यामध्ये. आत्ता जरा वेळ मग बसली, तर म्हटलं चला आता हे जात आहेत तोपर्यंत पाच मिनटं बसते त्यांच्याजवळ. तर चला आता पटापट आधी म्हटलं किचन वगैरे आवरून घेते, कारण स्वयंपाक झालेला आहे आणि भांडे आवरून घेते म्हटलं आणि किचन ओटा वगैरे क्लीन करून घेते. आज मुलांची फरमाईश आहे, त्यांचं म्हणणं आहे की मम्मी आमच्यासोबत एक मूवी बघायचाच आहे म्हणे तुला म्हणे. म्हटलं ठीक आहे, मला फक्त किचन आवरून घेऊ दे म्हटलं बेटा, बाकीचं नंतर आवरेल वाटल्यास, पण मग आहे ना किचन <laughs> झाल्याशिवाय ना कसं तरी वाटतं मला. पण त्यांचं ऐकतच नव्हतं, पाहतो इकडंच घुटमळत होता माझ्याजवळ आणि चल तू पहिले चल आमच्यासोबत एक मूवी बघ असं त्याचं चालू होतं. तर आधी मस्तपैकी किचन स्वच्छ धुवून घेतला, घास म्हणजे घासून घेतला, धुवून घेतला आणि त्याच्यानंतर मस्त पुसून घेतला, भांडे वगैरे आवरून घेतले आणि मग मी गेली त्यांच्यासोबत मूवी बघण्यासाठी.
भांडे वगैरे क्लीन करून घेतले आणि किचन ओटा आहे ना मी फक्त धुवून घेतला होता. मग त्याच्या असं ओलं जर राहू दिलं ना तर मग ते गॅसवर आणि किचन ओट्यावर पाण्याचे डागं पडतात. मग त्याच्यामुळे म्हटलं एका कोरड्या कापडने मी असं पुसून घेते आणि त्याच्यानंतर मग पुन्हा आपलं भांडे वगैरे धुताना थोडंसं किचन ओट्या म्हणजे आपल्या किचनमध्ये पाण्याचे थेंब वगैरे उडतातच, तर ते पण एकदा पुसून घेतले. आणि आता मला करून घ्यायच्या आहेत सांद्र्या. तर त्याच्यासाठी मी आधी हा गूळ घेतला आहे, अर्धा किलो गूळ. तर आमच्या इकडं खानदेशमध्ये आखाजीसाठी ना असे सांद्र्या, गुळाचे लाडू वगैरे असे करत असतात. साखरेच्या पण सांद्र्या करतात, पण आम्ही आम्हाला आहे ना गुळाच्याच जास्त आवडतात, गुळाचंच जास्त छान लागतात म्हणून. तर रवा घेतला आहे मी अर्धा किलो. मस्तपैकी रवा असा लालसर तांबूस रंगाचा भाजून घेणार आहे मी. आणि सोबत अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर आता गुळाची तिकडं छान चाचणी होणार आहे आणि ती कशी ओळखायची, कसं तयार झालं असं कसं समजायचं ते पण मी सांगणारच आहे तुम्हाला. असं थोडा वेळ आपल्याला उकळू द्यायचं आहे ते पाणी. आणि तोपर्यंत मी आता मैदा घेतलेला आहे अर्धा किलो. तर अर्धा किलो मैद्यामध्ये मी तुपाचं मोहन टाकलेलं आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ. आता हे ना मस्त मळून घेणार आहे सांजोऱ्या बनवण्यासाठी. आणि आता हे गुळाचं पाणी पण बरंचसं उकळलेलं आहे, तर त्याला आपल्याला चेक करायचं आहे. तर असं थोडंसं मी ताटलीमध्ये घेतलं, ते थंड होऊ दिलं आणि थंड झाल्यानंतर असं हलकंसं आपल्या पोटावर ना ते असे म्हणजे चिपकलं पाहिजे, एवढं आपल्याला ते झालं पाहिजे, म्हणजे समजायचं की आता हा पाक तयार आहे असं. आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप टाकलं. तुम्हाला वाटलं तुम्ही रवा भाजताना त्याच्यामध्ये पण तूप टाकून घेऊ शकता, त्याच्याकडे पण सांद्र्या चवीला मस्त लागतात. आणि आता इकडं रव्यामध्ये मी हे गुळाचं पाणी टाकून घेतलं आणि छानपैकी मिक्स करून घेणार आहे.
मला उतर दे यार.
पटापट हलवावं लागतं केशव. घे मग.
तू किती स्लो होते मग. ये
Hey, what's up again?
बघ कसं करतोय ते.
ज्यूस पिला.
आणि आता तुम्हाला आहे ना एक सांद्री मी लाटून दाखवते. तर छो छोटीशी अशी लाटी घ्यायची आपल्याला आणि मस्तपैकी त्याला पातं म्हणतो आम्ही, लाटून घेणार सांद्रीचं जे असतं ना त्याला पाते ब लाटून घ्यायचे आहेत बॉस म्हणून. तर असे दोन तीन पाते म्हणजे दोन तीन पोळ्या किंवा पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहे आणि त्याच्यामध्ये मग एक एक आपल्याला अशा सांद्र्या भरायच्या आहेत.
आणि जो आपण सांजा तयार केला होता गूळ आणि रव्याचा, तर तो ह्या पात्यामध्ये टाकून घेतला मी आणि त्याला आहे ना मस्तपैकी थोडंसं दूध आणि पाण्याचं बोट असं लावून घेतला. ज्या आकाराची आपल्याला सांदरी बनवायची ना त्या आकाराचं ते फिरवून घेतलं तिथं, म्हणजे वरचा जो पाता आपण ठेवतो तो छान चिटकेल असं. आणि लहानपणी जेव्हा आई सांदऱ्या बनवायची त्यावेळेला मी ही डिझाईन आवर्जून करायची, सुई आणि याचीवाली अशी. हे पहा तुम्ही, खूप सोपी अशी मस्त अट्रॅक्टिव्ह अशी डिझाईन तयार होते, सुईने आपण बनवू शकतो ही. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत पण शेअर करते म्हटलं गड्या.
मम्मी बघा,
ए रुक. बाबूराव गणपतराव आपटे. मुझे
ये तो मेरा नाम है रे बाबा राजू. तेरे को थोड़ा धीर धर नहीं क्या रे?
नहीं नहीं,
एक शाना तो दुसरे अंधेरे में काला. काय ग?
एक शाना तो दूसरा अंधे में काना.
एवढं मी शाना आहे तो अंधेरे में काला, कारण तुला अंधेरीमध्ये काळं काळं दिसत. सॉरी सॉरी सॉरी, मिस्टेक झाली.
गलती से मिस्टेक हो गया,
अंधेऱ्यामध्ये तर अंधेरेमध्ये तर सगळ्यांनाच काळं दिसत.
लेकिन अंधेरा ही काला है तो कुछ काला. यस यस,
अभी मजा आएगा ना भिडू.
कर दे देना यार.
त्याला सांगा ना.
मी
अरे
आणि तुम्हाला माहिती आहे की नवीन काही पदार्थ बनवायचा असेल आणि केशव कृष्णामध्ये मध्ये येणार नाहीत असं कधीच होणार नाही.
पैसा है अपन के पास.
पैसा ढसंगा पैसा.
दस दस दस
ना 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 ना.
पैसा दसंग ये में गुड़ दुसल रे. नहीं भी मुझे दो.
ते ते पहिले तेल हे लावलं का त्याला?
अय तूप तर लाव, I mean दही काय रे, दूध तर लाव.
चुप. खींचा तानी मुझे पसंद नहीं.
नहीं चलती. आ ए कोण म्हणते, ऐकलं का मम्मा तू?
काय
की जातानी मुझे पसंद नहीं म्हणे. कोण म्हणते?
दुसरा जन्म झाला
नाही, तू दुसऱ्याला घेऊन आली असेल.
हा, आणि पहिला मुद्दा माझं नाव केशव पण, माझं नाव केशव नाही, माझं नाव श्रावण.
धंदोडे पुतळे. गँग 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 गँग. बाबराव गणपतराव आपटे मेरा नाम है, तेरा नाम है राजू.
हा, मेरा नाम राजू.
आज आम्ही हेराफेरी फिर हेराफेरी हे पिक्चर बघितले ना, तर त्याच्यामधलीच ही डायलॉगबाजी तुम्ही आता ऐकतायत. त्यांचं तेच चाललं आहे. मग कॉमेडी पिक्चर पाहत होतो आम्ही आज मस्त. आणि या सांद्र्या रात्री करतोय मग आम्ही. तर आता सगळ्या सांद्र्या लाटून झाल्या, मस्त सांद्र्या भरून झाल्या आणि त्याच्यानंतर आता मी तळायला घेतलेलं आहे पा. आधी जेवणं करून घेतले रात्रीचे आणि मग साधारण मी साडेदहा अकरा वाजता सांद्र्या तळायला लागली रात्री. आणि कमी गॅसवर वगैरे तळायला लागतात, जास्त काही नव्हत्या पण तरी बराच वेळ लागून गेला. आणि म्हटलं जाऊ दे, अजून ह्या संपल्या की तेव्हा अजून पुन्हा एकदा करून टाकेल म्हटलं. तर हे पहा असं त्याला मस्तपैकी कमी गॅसवर आहे ना मस्त तळून घ्यायच्यात. थोडा लालसरच कलरच्या तळलेल्या आमच्याकडे आवडतात, काही काहींकडे ते वरचा पाता आहे ना तो पांढरा दिसला पाहिजे असं पण आवडतं, पण मला अशा आवडतात. पहा तुम्ही आता एवढ्या सांद्र्या मस्तपैकी करून घेतल्या. तर कशा झाल्या सांद्र्या, तुम्ही पण केल्या का नाही आखाजीच्या सांद्र्या, मला नक्की कमेंट करा. आणि असा होता आजचा व्हिडिओ, आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.